नमस्कार, मी धीरांश दादेवारची आई. दोन वर्षाचं माझं मूल दोन हजार तेवीस रोजी इम्पिरियल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल चिखली येथे दगावलं. तो अंडर ट्रीटमेंट होता. मला सांगण्यात आलं की त्याला मायनर लंग इन्फेक्शन आहे आणि आम्ही खूप व्यवस्थित त्याची काळजी घेतो असं डॉक्टर जितेश मदन सिंग दोबाळ यांनी मला सांगितलं. पण अठरा तारखेच्या सकाळी त्याच्या मला बाहेर थांबण्या थांबायला सांगण्यात आलं, काहीतरी सॅम्पल घ्यायचेत म्हणून. आणि मी आतमध्ये येते तर मला वास येतोय जळण्याचा काहीतरी. त्याच्या अंगावर बघितलं मी तर त्याचा पाय पूर्ण भाजून गेला होता. त्याचे रिपोर्ट आले, अठरा सेंटीमीटरचा बर्न एका दोन वर्षाच्या पायाचा पाय इतक्या वाईट रीतीने जाळण्यात आला आणि त्याचा पाय जळाला की त्याचा जागीच मृत्यू झाला. ते त्याचा त्याची आई जवळ नव्हती, त्याचा श्वास कोंडला आणि माझं मूल जागीच गेलंय. आणि माझं मूल कशामुळे गेलंय नेमकं ह्याची कारणं कुठल्याही रिपोर्ट.